केज शहरात डॉक्टर वासुदेव नेहरकर व भगवान केदार ही जोडगोळी दरवेळा वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवून भाजपाचे अस्तित्व टिकवण्याचे काम करते असे सतत म्हटले जाते. आज बीड जिल्ह्याच्या माजी खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांचा वाढदिवस होता. केजच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी प्रीतमताईचा वाढदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला आहे. वाढदिवसानिमित्त कुठलीही जाहिरात तसेच बॅनरबाजी न करता सामाजिक जबाबदारी समजून मतिमंद व मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व खाऊ वाटप करून साजरा करण्यात आला. यावेळी विविध स्पर्धेत सहभाग घेऊन विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमास भाजपाचे ज्येष्ठ नेते सुनील आबा गलांडे, केज मार्केट कमिटीचे उपसभापती डॉक्टर वासुदेव नेहरकर, केज तालुका भाजपाचे अध्यक्ष भगवान केदार, रमाकांत बापू मुंडे, व्यापारी महासंघाचे महादेव सूर्यवंशी, डॉक्टर धनराज पवार, सरपंच महादेव जाधवर, उपसरपंच धीरज वनवे, प्रकाश मुंडे, लक्ष्मण चौरे, जनार्थ शिक्षण मंडळ यांच्या मुख्याध्यापिका श्रीमती जाधव मॅडम, अशोक सुरवसे, विशाल कदम, बापू शिंदे, अण्णा सोळुंके, परशुराम शिरसाट आदीसह विद्यार्थी यावेळेला हजर होते.